हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आयुर्वेदानुसार माठातील थंड पाणी पिल्याने आपल्या बॉडीला कोणते बेनिफिट्स मिळत असतात. उन्हाळ्यात अनेक जण माठातून पाणी पिणे पसंत करतात. माठातले थंड पाणी पिऊन आपली तहान तर भागतेच, शिवाय आपल्याला निरोगी राहण्यास देखील मदत मिळते. आयुर्वेदानुसार माठातून पाणी पिण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. आयुर्वेदातही मातीच्या भांड्यात पाणी पिणे, अन्न शिजवणे आरोग्याच्या दृष्टीने उत्तम मानले जाते. माती ही सर्वात शुद्ध आणि रोग दूर करणारी आहे असे म्हणतात. त्यामुळे उन्हाळ्यात स्वतःला निरोगी ठेवायचे असेल तर माठातले पाणी पिणे गरजेचे आहे. फ्रीजमधले गार पाणी पिऊन अनेक समस्या निर्माण होतात, तर माठातले पाणी पिल्याने आपले शरीर निरोगी राहते. तर या व्हिडिओत आपण बघणार आहोत की कोणते बेनिफिट्स आपल्या शरीराला मिळत असतात. माठातले पाणी प्यायल्याने तुम्हाला टॉन्सिल, सर्दी यासारख्या समस्या होणार नाहीत. फ्रीजचे थंड पाणी प्यायल्याने घसा दुखू शकतो, पण माठातले पाणी प्यायल्याने तो दुखणार नाही. त्यामुळे माठातले पाणी पिऊन गळ्याला आराम मिळतो. उष्माघातापासून संरक्षण मिळवण्यासाठी माठाचे पाणी फायद्याचे ठरते. शरीरात पाण्याची कमतरता राहत नाही. फ्रीजचे थोडेसे पाणी प्यायल्यानंतरही तहान पटकन भागते. माठाच्या पाण्यामुळे शरीराला अनेक खनिजे, जीवनसत्वे मिळतात. त्याचप्रमाणे उन्हाळ्यात पोट खराब झाल्यास माठातल्या पाण्यामुळे आराम मिळतो. तसेच माठाचे पाणी पोटाची उष्णता नैसर्गिक पद्धतीने दूर करते. तसेच ते पाणी प्यायल्याने गॅससारख्या समस्येपासूनही आपल्याला आराम मिळतो. पोटाशी संबंधित अनेक समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे माठाचे पाणी प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत मिळते. खराब कोलेस्ट्रॉलचे मा प्रमाण कमी करून हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता माठाचे पाणी प्यायल्याने कमी होते. तसेच माठाचे पाणी प्यायल्याने त्वचेशी असलेल्या समस्या दूर होतात. जर आपल्याला माठाचे पाणी पिऊन इतके सारे बेनिफिट्स मिळत असतील तर जरूर आपण माठाचे पाणी पिले पाहिजे. माठ बनवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मातीत भरपूर खनिजे आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक ऊर्जा असते. त्यामुळे मातीच्या माठात पाणी ठेवल्याने मातीतील हे गुणधर्म पाण्यात मिसळतात. परिणामी त्या पाण्याने आपल्या शरीराला फायदाच होतो. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर जरूर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.